नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीत 10 तारखेला युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचे आगमन. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे जे बोलणार आहेत ते कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांना समजले पाहिजे, यासाठी त्यांची मुंबईमध्ये पहिली निष्ठा यात्रा संपन्न झाली व कोल्हापूर जिल्ह्यातील दुसरी निष्ठा यात्रा हुपरी येथे 10 तारखेला सकाळी 10 वाजता यशवंत मंगल कार्यालय, यशवंत नगर या ठिकाणी संपन्न होणार आहे. आज हुपरी येथे यशवंत मंगल कार्यालय येथे शिवसेनेच्या बैठकीत संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर बोलत होते. माजी आमदार सुजित मिणचेकर यावेळी म्हणाले की युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे व खासदार अनिल देसाई साहेब उपस्थित राहणार आहेत. हातकणंगले मतदारसंघातील सर्व नेते, कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने निष्ठा यात्रेसाठी येणार आहेत. हातकणंगले मतदारसंघातील व हुपरीतील शिवसैनिक निष्ठा यात्रा काय असते ते दाखवणार आहेत. शिवसैनिकांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. सहसंपर्क प्रमुख हाजी असलम सय्यद, कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख वैभव उगळे व संजय चौगुले यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवसेनेचे उपनेते संजय पवार, चंगेज खान पठाण, उषाताई चव्हाण, अरुणा माळी, विनायक विभूते, अमोल देशपांडे, प्रवीण चौगुले, विशाल पाटील, वैभव लायकर व शिवसैनिक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
यात्रेसंदर्भात दुसरी यात्रा त्यांची पहिली मुंबईत झाली, दुसरी यात्रा आपल्या कोल्हापूरमध्ये होते. त्यासाठी त्यांच्या नियोजनाच्या तयारीसाठी इथे आलेलो. नूतन दोन्ही जिल्हा प्रमुख आहेत, माझ्याबरोबर आमदार आहेत, आमचे उपनेते संजय पवार आहेत. ते जोरात तयारी झाली पाहिजे आणि त्यांच्या जे काही बोलणार आहे ते सगळ्या कोल्हापूरमध्ये जावं म्हणून यासाठी सगळ्या शिवसैनिकांच्या बरोबर बैठक घेतली. त्या बैठकीला सगळे उपस्थित होते.
दोन्ही जिल्हा प्रमुख संजय चौगले साहेब, वैभव उगळे साहेब, महिला आघाडीच्या मंगलताई चव्हाण हे सर्व नेते आणि कार्यकर्ते इथं हजारोंच्या संख्येनं निष्ठा यात्रेसाठी 100% ताकदीनं या हुपरी गावामध्ये येणार आहेत. आणि निष्ठा काय असते हे हुपरीकर आणि हातकणंगले तालुक्यातील आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक 100% एक वेळा दाखवून देणार आहेत निष्ठा यात्रा काय असते. यासाठी आपणही मोठ्या संख्येने हजर राहावं ही विनंती आपल्या सर्वांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.